एकदम पॉवरफुल आहे. फक्त 41 ला जोडी आहे.
41ला जोडी का?
हो, देऊन टाकायचे मनापासून, आज आपल्याला ठेवायचं नाही. अरे जाऊ दे, येऊ दे फोन, आले तरी देऊन टाकू आपण.
स्वस्त लावले.
आज मनापासून द्यायचे,
ज्याच्या नशिबात आहे तो घेईल.
ज्याच्या नशिबात आहे त्याला भेटतील. फक्त 41.
41.
हो, 41, फक्त 41.
41,000.
हो, मद्रास वासर आहे दोघं बी.
एवढे स्वस्त का लावले शेठ?
अहो स्वस्त का म्हणजे आपल्याला ते फायनल नफा तोटा असतो. हे 45ची खरेदी आहे, पण आपल्याला 4000 रुपये डिस्काउंट द्यायचे शेतकऱ्याला आज मनापासून.
हा, असं आहे का? डिस्काउंट द्यायचं आहे आज.
खरोखर 45,000ची वासरं आहे दोघं बी, पण द्यायचे आपल्याला 41ला फायनल. फुकट आहे बाजार आज नाही हो.
बाजार मंदा मंदा चालू आहे. हा,
हे 3 दिवस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे त्यांचं दुःख निधन झालेलं आहे, म्हणून 3 दिवस शोक संदेश हा त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद होतं, त्याच्यामुळं शेतकरी आलेले नाहीये.
यांचं बरोबर आहे. गिराईक नाही आहे. हा, बरोबर आहे, बरोबर आहे,
हा चांगला नेता होता, ते चांगले नेता आज हरपलेले आहे, त्याच्यामुळं आज 3 दिवस शोक संदेश शोक घेतलेला आहे सगळ्यांनी.
बरोबर आहे.
आणि आज आपल्या इथं पण सभा आहे.
सभा आहे आज.
हो, त्याच्यामुळं आज म्हणूनच आपल्याला द्यायचे.
आज स्वस्त माग करून द्यायचे. बरोबर आहे.
जाऊ द्या, चला बोला हो तुम्ही का फिरवा ना.
पाहू शकता मित्रांनो, 41,000 रुपयाला जोड आहे.
पहा ना मग
वासरं चांगलं आहे मित्रांनो, पाहू शकता. आज दावणीला किती शेट?
दावणीला फक्त आपले 11 होते, 2 मंचरला गेलेले, 2 मंचरला गेले गावडे साहेबांना 1,11,000चे.
11 होते का? मग काय मंचरला दिले. हा, 1,11,000चे विकले.
हा आता 9 होते, 9 मधून अजून एक गेलेला आहे, आता 8 बाकी आहे.
8 बाकी.
हे पण मागताय, हे यांचा पण व्यवहार होणार आहे.
हे मागताय. बरोबर.
आता ते बैल मागत होते 61,000चे.
हे बैल मोठे.
हा हे मोठे बैल 61,000चे 3 गिरेक आहे.
हा, 3 गिराईक आहे.
हो, यांना आपण 65,000 सांगून दिलेले, 2,000 वाढवून दिले तरी आपण देणार.
हा, 65,000 सांगितले.
63 62 ला व्यवहार करून टाकू.
63 62 63ला देणार.
हो, हा फायनल. हे बघा, हे 4 वासर अजून आपल्याकडं.
फायनल आहे. पाहू शकता अजून 4 वासरे.
हे बघा, हे 4-4 दात वासर आहे.
हे 4-4 दात जोड आहे.
हा यांचे सांगायचे आपण सांगतो 90 95, हे फक्त आपल्याला 81,000 रुपयाला द्यायचे फायनल.
90 95 81,000ला द्यायचे.
आज 12 वाजले, 3 वाजेपर्यंत आपल्याला हे 6च्या 6 बैल विकायचे.
12 वाजले, विकायचे आपल्याला.
हो, हे आपल्याला 81,000ला परवडत नाही तरी आपण मनापासून देणार आहे आज शेतकऱ्याला.
देणार आहे आपण, देणार आहे आज.
हा यांचे सांगायचे 85 80, हे फक्त 71,000 रुपयाला देऊन टाकू आपण फायनल.
85 80 सांगायचे. 71,000ला द्यायचे.
71,000चे 4-4 दात आहे, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे का? हा,
जर रोख असले तर 65ला देऊन टाकू फायनल, 65ला.
65ला पण देऊन टाकू. 65ला.
हो, हे 81ला, हे 71 जे होते हे 5,000 कमी केले, हे 85 जे होते हे 81ला देऊन टाकू.
हे 81. हा, 65ला. हा, बरोबर आहे.
हा हे 41,000ला, 45ची जोड 41ला आज.
एकदम स्वस्त आहे. 41ला आहे आज.
हो, जाऊ द्या, द्यायचे मनापासून. हो, हे 65 पहिले 61ला, 61ला फायनल आज देऊन टाकायचे आपल्याला, एक बी ठेवायचा नाही.
65चे बैल 61ला. हा
मला भूषण
हा, चला.
जा, भूषण दादा शेतकडे जा.
हा, पप्पू शेठ, आज किती दावणीला?
आज काय 5-6 वाजता.
पाच सहा वासर आहे का? पाहू शकता मित्रांनो, पाच सहा वासरं आहे भाऊच्या दावणीला. एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो. हो, यांच्या किमती कशा आहे?
काय 35चा भाव सांगतो सगळ्यांचा.
सगळ्यांचा का? 35चा.
30च्या वर आला का देऊन टाकायचे.
30च्या वर आले तर द्यायचे आपल्याला.
देऊन टाकायचे.
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर वासर आहे. 35चा भाव आहे, 30,000च्या वर व्यवहार होऊ शकतो मित्रांनो. पाहू शकता, एकच नंबर वासर आहे. क्वालिटी पाहू शकता.
हा वा जाके डालो, मेरे को फोन करो.
वासर एकच नंबर आहे मित्रांनो. घ्यायचे असतील तर भाऊला कॉल करा मित्रांनो. भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
8459429263, पप्पू बोराडे, चाळीसगाव.
चालेल, अशाच टॉपचे वासरं आपल्याकडं भेटतील.
टॉप वासरं मिळतील.
धन्यवाद.
फक्त नफा नको, मुद्दलच कर दे आज. बरं का, नफा जाऊ दे. बाजार 5 रुपये.
कसं आहे दाताला?
हा? दाताला बच्चा आहे, बच्चा भूषण भाऊ.
बच्चा आहे का?
ए,
पैसा किती? 10,000.
मोकला अकल शाहरुख मोकला. गाडी पा गाडी.
भूषण भाऊ, वस्तू आहे, वस्तू. आदात बच्चा आहे.
दाताला आदात आहे?
हा.
आदात आहे का?
हा, आता ते वासरू.
काय मागणी आली का?
मागणी चालू आहे.
हे मागताय 24 ला, त्यांना 27 सांगितले.
हा.
कुठले भाऊ? सावरखेडा.
सावर खेड्याचे का?
हा.
वस्तू एकच नंबर आहे.
वस्तू एकच नंबर आहे.
हा.
27 सांगून दिले फायनल, ते 24
चांगली आहे.
फायनल 27
म्हणताय. हो.
द्यायचं त्यांना वासरू आज.
द्यायचं आहे आज. जवळ आहे व्यवहार.
जवळ आहे, पण मग आता ते त्यावर आहे ना, घ्यायचं का नाही घ्यायचं.
वस्तू अशी दारासमोर उभी राहील तरी पैसे वसूल आहे.
बरोबर आहे.
हा, थार पाहायला येणार नाही, वस्तू पाहायला येतील लोक.
खरं आहे.
मला 24 आणि 25 लिहायला नाही ते मी बघा ठेपा दे, कारण माल इथला यायचे फक्त पारखी माणूस वस्तू लिहू शकत.
हा.
1000 पाचशे
मग एखादी 1000 ना एवढा जाई गड्डा बसत.
काळा काळ पूर्ण वासरू आहे. हा.
हो जेवाई.
फक्त तुम्हाला एवढं जवळ का बरं सांगितलं ना मी, कारण तुम्ही पारखी, तुम्ही दोन धावणी फिरशात, तुमले बी कळी बट्टा ना वस्तू. मग एखादी आधार कार्ड बी कमी गिडा मग घर जायचं, तुम्ही म्हणतात इथं एका
कितला सांगा
24 कॅरेट सोनं आहे आई. 24 कॅरेट म्हणताय, 24 कॅरेट.
27 सांगते बाबा.
24 कॅरेट आहे.
हा. कांदा पगडी.
एकच नंबर क्वालिटी.
शर्यतीला आज सांगेल तू का तुम्ही वासरू.
करंट आहे वासरू हा?
हा, फुल करंटचं वासरू आहे.
27 बाबा सांगितले.
फुल करंटचं वासरू.
अरे जाऊ दे दादा, अरे नाव काढ
नाही नाही, मी सांगितलेले फक्त ते जवळला माणसे आहेत, ते काही एमपी उमपी काढा नाही तर
काका, फक्त मुद्दल करा ना, मुद्दल.
मन भाषा आहे.
मग आपण बी काय आपले बी दिवशी वासरू बसतात ते करताना.
काही वांदा नाही, भेटी राहा लेता ठेव लक्ष्मी येणे ठेवतो.
नाही ना, देवा नाही वासरू फक्त. नाही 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 ना काका, 25 मग नाही, फक्त सांगितले तो मग उन्हा म्हणजे नाही तर मग काय विषय जास्त लांब आहे.
अरे ठोक 25 मा काही वांदा नाही, ठोक.
फक्त लेतच का तुम्ही वासरू?
हा, गोरा पाहून आले.
यार बासा
लेतच का तुम्ही वासरू? 1500 कडे पाहू नका.
सांग ना तू ऐक, जाऊ दे ना,
बाबांना म्हणते
बोल, करंट वासरू आहे.
लेतच 26.5
जाऊ दे ना, तू काय कर म्हणा ऐक ना.
अहो जरी मामा आहे तरी तुम्हाला पाहू नका लांब
अरे फक्त मुद्दल, नफा नको.
दोन्ही
फुकट आहे आज.
बरं एक शब्द बोला तुमच्या देवाना. बरं एक शब्द बोलतोस का तुमले पटस का? देवाने तुमले मन मोकळा म्हणा का?
फक्त मुद्दल करा, नफा नको.
हे पण शेजारच्या तुम्ही हा मग पहा, मग नंतर नका म्हणजे मग 500 जास्त तुम्हाला 1000 जास्त नाही.
जाऊ दे ना, जाऊ दे ना, तू बी काय.
मग देवा नाही मैसन जवळ सांग.
अरे काय नाही, 500 मध्ये उगुताड नको, 500 मध्ये उगुताड नको.
मी काय म्हणतो, मी 26.5 बोललो, तुम्ही 25 म्हणणार. फक्त तुमले देवाने वाचून एक शब्द बोला फक्त.
हा.
देवाने वाचून मन मोकळा म्हणा घाल. नाही लई इलाज नाही. मग तुम्ही शेजारच्या दुसरा काही मग द्या. नाही माझे त्यात नाहीच म्हणणार का ते बळजबरी थोडी तुम्हाला शब्दाला त्या मान दिला पण
मन शब्दाला मान, मन शब्दाला मान. तू बी मान त्या बी मान.
अरे
बरं बोला ना, एक शब्द बोला नेमकं मला पटलं ते नका सांगू, नेमकं बोला एक शब्द.
सांग ना आता 25.
एक शब्द बोला फक्त, बस मुद्दल करा, नफा नको.
मला पटलं तर हा म्हणतो नाही तर मला पटलं तर हा म्हणतो नाही तर नो डायरेक्ट हे करतो.
हा, चांगली वस्तू आहे. हा, 1500 कुठे खाईलच माणूस.
घेतले नका विचारू तुम्ही डायरेक्ट लेवाना सांगा फक्त.
आंड्याच्या दुकान थोडी फिरत तुम्ही.
1500
मग
देख तू आते हा येत ना खान मुडी मोड नको ठोक.
नाही फक्त लेवाना नाही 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 फक्त
वस्तू आहे
हा येत ना, नाही
एक शब्द बोला, फक्त एक शब्द बोला.
एकच शब्द.
इथला बी नाही म्हणणार, 500 बी नाही म्हणणार.
बल
हा येत ना खान मुडी मोड नको. हा येत ना खान मुडी.
लेवा नाही का तुमले बाजू?
हा ठोक 25 मा ठोक.
पर 26 लेवा ना बाजू 25 ना करा सांग ना बाबा.
हा येत ना खान 500 सुद्धा नाही म्हणणार.
नाही नाही नाही
गैर सांगणार मी 500 सांगणार, तू वाढवा
तुम्ही लेतच का वाचू अजून मी तुम्हीच सांगेल नंतर मग त्या मग 16 साडे वाचू जाई वाचू
फक्त मुद्दल आहे.
25 सांगते ना ठोक जा. अरे ते 25 मा जाऊ दे, दिना दिना मी देर माझा पैसा
लेवा ना का तुमले वाचू?
झालं शेट व्यवहार?
हो दिला.
मी दिना सांगा ना 25 25 सांग ना मी 500 वर नाही म्हणत तसं.
अरे ताप.
झाला का व्यवहार?
हा, झाला भाऊ, झाला.
झाला 25 मध्ये
कसा झाला व्यवहार?
फक्त 25,000.
25 मध्ये दिला का?
फुकट.
चाळीसगाव मार्केट.
कुठं चालला?
हाव चालला सावरखेड्याला, तामसवाडी जवळ
सावरखेड. नाव नाव सांगा तुमचं.
योगेश सुरेश पाटील सावरखेडा.
योगेश सुरेश पाटील, सावरखेड्याचे.
सावरखेडा. देणाऱ्याचं नाव
पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर वासरू व्यवहार झालेला आहे.
ऐकाच आहे भाऊ, कोणत्या रुपया देवान काम नाही तो बासा आहे म्हणून बासा आहे आपला अण्णा, बासा आहे.
नाही डबल
माझ्या आता बोलके नाही करते.
भाऊ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
80 80 82 59 07.
पंकज भाऊ बोराडे, चाळीसगाव.
सगळ्या टॉप. आण रे, आण रे. सगळं मापून घे, तुरंत भाऊ ये.
फुल करंट आहे फुल.
याचं काय सांगता?
हा, याचे सांगायला फक्त 35,000.
याचं काय सांगितलं? 35,000 आहे का?
हा
35,000 रुपये किंमत. याचे
हा, त्याचे 41.
त्याचे 41 आहे का? वस्तू क्वालिटीचे आहे आणि टॉपचे आहे, फुल करंट आहे.
फुल क्वालिटी, फुल करंट. हा,
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे शर्यतीचे वासरं तुम्हाला पंकज भाऊ बोराडे यांच्या दावणीला मिळून जातील मित्रांनो. पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे आणि फुल करंट वासरं आहे मित्रांनो. सर्व शर्यतीचे वासरं आहे, पाहू शकता. अशा प्रकारचे वासरं घ्यायचे असतील तर भाऊच्या दावणीला तुम्ही नक्की भेट देऊ शकता.
केलेले आणि आपण 25 सांगितलेले.
25 आहे.
हा, म्हणजे 35 लागले याचे, 35.
35 लागले का?
हा, 35 लागले. रेसिंगचे प्युअर.
प्युअर रेसिंगचं वासरू आहे.
बघा बघा वासरू. बस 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 बस. क्वालिटी बघा, क्वालिटी. हा, ए सचिन, ते वासरू सोडून आण बारीक अजून एक याच्या जोरचं. वैसा नहीं, क्वालिटी है ना, ये क्वालिटी अच्छी है ना.
वासरू एकच नंबर क्वालिटीचं आहे मित्रांनो, पाहू शकता.
उनने 11 बोले, मैंने 41 बोला ना, बोले साहब आते हैं ना, 18 बोले ले, बोले 11 बोले ले. हा, बघा वासरू.
दिला का शेट?
दिला दिला.
कसा दिला?
तो 41ला दिला, समजून घ्या.
41चा दिला.
हा, बघा वासरू, बघा झलक.
वासरू एकच नंबर.
आता त्याच्या जोडचा आहे. दादा, मान्य आहे ना तुमको?
मान्य मान्य.
तीन वेळा विचारतो, मान्य आहे ना?
मान्य आहे ना.
चला द्या इसार द्या मला पक्का.
बांध बांध.
बांध उसको, बांध. चला, याचा व्यवहार आहे आता. कुठे आहे? आण रे तू कुठं? बस, निळा बी सोडून आण. बस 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 बस. थांब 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 थांब. बघा वासरू. हो रवी बघू, चावी देणार आहोत यार. बघा, प्युअर शर्यतीचे वासरे, प्युअर शर्यतीचे. बस बस, आवर आवर आवर. शर्यतवाला पाहिजे फक्त, शर्यत घेणारावाला. दोघं तुझ्या हातात, त्याच्या हातात, तो तू आगे. हा, एक जण तिकडे कॅमेरा मारा आणि एक जण इकडे मारा. जाऊ द्या दोघं वासरा, जाऊ द्या.
चला दादा, दादा इकडे या तुम्ही थोडस थोडस 2 मिनिटं फक्त. बघा विराट पडले तुरे थोडा पकड्या आणि इकडं बाजूला होत्या. आणि एक साईडला आहे वासरू दिसू दे तू कसं माथ्यावर घ्या जरा, जाऊ द्या मागे घ्या, घ्या मागं, मागं उभे करा माथ्यावर, बस असे उभे करा तिघ दूर दूर अंतरावर, बस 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 बस.
तिघही वासरं एकदम करंटचे आहे, पाहू शकता. एकदम भारी वासरं आहे मित्रांनो.
बघा तिघ वासर फुल करंचे, तिघ वासर आधात बच्चे शर्यतीचे.
फुल करंटचे तिघही वासरं शर्यतीचे.
कोणाला घ्यायचा असला संपर्क साधा, कमी जास्त देणार आहे.
हा, कमी जास्त देणार आहे.
एक दिला आता 41 ला, आता याची बी मागणी झालेली आहे.
41ला दिला. हा,
बघा वासरू करण किती वासराला, बघा बघा वासराला करण, हात नाही हात नाही किरीटच म्हणता याला. आप आप वासरू दिसू द्या, असं एक साईडला उभे राहा, बस दाखवा जावं तिकडं, या पुढे या तुम्ही असं फिरा जरा नासिर भाऊ फिरा, बस. बघा वासरू, बघा क्वालिटी, बघा क्वालिटी, याला म्हणता क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे.
21 हजार
वर्ष काय अपेक्षा?
भला बोलन तो दो, 2 मिनट बोलन तो दो, देंगे पटा तो देंगे, नहीं तो वापस चल जाएंगे.
मैंने अपेक्षा 18 जमा 18,000 टोक जाऊन असली काही बोला नाही नाही खर्च बडा
असं बरं 20
20 आणि 19 बी म्हण नका, फक्त अपमान नका करा, दिले मान दिले ताते.
असं आहे का? नाही औषध नाही शे मग दादा, नेमकं नेमकं बोला हो.
बैल बी चांगला आहे, शिकाना बैल आहेत गरीब आहेत.
वाढ रे बैल, बैल वाढ रे.
बस राहू दे, बस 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 बस, दे का दो, जाऊ दे ते बाकी ना, दे का जाऊ दे.
बस बस, राहू दे राहू दे.
नाही रे
मारो मोकळा मन करके, मोकळा मन करो,
जवळ आला आता घ्या जोडजाड करून दोघे जण.
मोकळा मन करो.
चल ले हातूर आतले, चल जाऊ दे. 19 का
नाही म्हणत ना, नाही म्हणत ना, या 16,000 रुपये टोकी जाऊ. काही बोला नाही आधी.
हा?
अरे दिया मत मारो, मत वो मत बोलो, दिया सिर्फ नाम पे आए तो हाँ हाँ धराव, चला जाऊ द्या,
हा, वापस नाही इधर. नाव सांगा फक्त,
जाऊ द्या, धरा, जाऊ द्या ते बाकी.
नाव सांगा फक्त तुम्हाला.
18 मीटर 19 सांगा ना, नाव सांगा तुम्हाला. अरे धरा,
महेंद्र यादव हिरे.
आटे जरा नाव बैल जवळ.
त्यांचे बैल घेऊन फक्त 16 घेतले होते, 1000 डिस्काउंट दिलेला आहे, 15,000 वर झालेला आहे. दादा मान्य ना? सोनानेकर मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा. चला दिले दिले.
माझा साहेब.
ओ भाई.